आपल्या प्रत्येकीला आपली त्वचा सुंदर दिसावी असं वाटत असतं आणि त्यामुळे आपण व्हिटॅमिन सी गोष्टींचा, म्हणजे व्हिटॅमिन सी ज्या गोष्टींमध्ये आहे त्या वस्तू वापरण्याचा, ते फेस पॅक वापरण्याचा, ते प्रोडक्ट्स वापरण्यावरती आपण जास्त भर देतो, हो ना? जर तुम्हाला प्रोडक्ट्स वापरायचे नाही आहेत, क्रीम्स वापरायचे नाही आहेत, पण तुम्हाला नॅचरली व्हिटॅमिन सी तुमच्या चेहऱ्यावरती अप्लाय करून नॅचरल ग्लो मिळवायचं असेल तर काय करता येईल? संत्रा साल पावडरचे फेस पॅक वापरता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये पाच बेस्ट संत्रा साल पावडरचे फेस पॅक आपण जाणून घेणार आहोत. चला येऊयात मुद्द्यावर. सगळ्यात पहिलं संत्रा साल पावडर एक चमचा आणि त्यामध्ये चिमूटभर हळद घालून त्यामध्ये पाणी मिक्स करून तुम्ही चेहऱ्यावरती अप्लाय केल्याने खूप फायदे होतात. चेहऱ्यावरील डलनेस खूप लवकर निघून जातं. शिवाय संत्र्यामध्ये व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात असल्या कारणाने त्याचा फायदा नक्कीच होतो. शिवाय हळद अँटीबॅक्टेरियल अँटी फंगल गुणधर्मांपासून भरलेलं असतं, त्यामुळे तुम्हाला खूप जास्त फायदा तुमच्या स्किनवरती पाहायला मिळतो. तुम्ही वीकली दोन वेळा या फेस पॅकचा वापर करू शकता. दुसरं, संत्रा साल पावडर आणि मुलतानी माती ह्याचा फेस पॅक. एक चमचा संत्रा साल पावडर घ्या, त्यामध्ये एक चमचा मुलतानी माती ॲड करा आणि गुलाब पाणी पेस्ट बनेल इतका ॲड करून मग चेहऱ्यावरती अप्लाय करा. पाच मिनिटांनी तुम्ही चेहऱ्यावरती ते हलक्या हाताने स्क्रब केल्याप्रमाणे मसाज करू शकता आणि मग चेहरा थंड पाण्याने वॉश करून घेऊ शकता. मुलतानी मातीमुळे चेहऱ्यावरील एक्स्ट्रा ऑइल हे ऑब्झर्व होतं, शिवाय कंट्रोलमध्ये राहतं आणि ऑफकोर्स संत्रा साल पावडर यूज केल्याने चेहऱ्यावर एक वेगळ्या प्रकारची चमक येते. हा फेस पॅक इन्स्टंट ग्लोसाठी फायदेशीर ठरू शकतो. तिसरं, संत्रा साल पावडर एक चमचा आणि एक चमचा चंदन पावडर, अगेन गुलाब पाणी ॲड करा आणि मस्त फेस पॅक बनवा आणि ही पेस्ट तुम्ही चेहऱ्यावरती अप्लाय करा. बऱ्याचदा काय होतं तर धूळ, माती, प्रदूषण ह्याचा मारा आपल्या स्किनवर खूप होत असतो आणि त्याचसोबत मेकअप प्रोडक्ट्स, मेकअपचा सुद्धा बराच वापर आपण चेहऱ्यावर करत असतो. या सगळ्यामुळे चेहरा आतून कुठून तरी डल व्हायला सुरुवात होते आणि एजिंगचे साईन्स खूप लवकर दिसायला सुरुवात होते. तेच जर लपवायचे असतील तर मग हा फेस पॅक बेस्ट आहे. चौथं, संत्रा साल पावडर, एक चमचा मध आणि पेस्ट बनेल इतकी गु-, इतकं गुलाब पाणी तुम्ही ॲड करा. अशा पद्धतीने मधामुळे तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळ्या प्रकारची चमक येते, एक वेगळ्या प्रकारची शाईन यायला सुरुवात होते, चेहरा खूप मऊ दिसायला लागतो, खूप सॉफ्ट सॉफ्ट टेक्स्चर क्रिएट होऊन जातो तुमच्या चेहऱ्यावर. या फेस पॅकचा वापर तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळा करू शकता. पाचवं, संत्रा साल पावडर आणि गुलाब पाणी. जर तुम्हाला स्क्रब करायचं आहे आणि जर तुम्हाला कळत नाहीये की नेमका कोणता स्क्रब चेहऱ्यावर जास्त सूट करेल तर मग संत्रा साल पावडर एक चमचा घ्या, गुलाब पाणी ॲड करा, पेस्ट बनेल इतकं ठेवा. एकदम, अ, पातळ पेस्ट करू नका कारण की हे तुम्हाला स्क्रबच्या हिशोबाने यूज करायचं. तुम्ही आठवड्यातून तीन वेळा ह्याचा वापर करू शकता. याने काय होईल तर चेहऱ्यावर चमक तर येईलच, शिवाय पिंपलचे डाग असतील ते दूर होतील, मुरुमांची समस्या दूर होईल, डार्क सर्कल्स दूर होतील, बरेचसे स्किन प्रॉब्लेम्स दूर व्हायला मदत होईल. अशा पद्धतीने संत्रा साल पावडर तुम्ही झटपट तुमच्या स्किन केअर रुटीनमध्ये ॲड करू शकता आणि नॅचरल ग्लो हा चेहऱ्यावर मिळवू शकता. कशी वाटली माहिती कमेंट करून नक्की कळवा. लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.